लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदापासून दरवर्षी सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट रोजी तिरंगा रॅली सार्वजनिकरित्या सर्व कार्यालय, संस्था व सर्व शाळांमध्ये व नगरपालिका, महानगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये आयोजित कराव्यात असे सांगितले आहे. याचे कारण सामान्य जनता व सामान्य नागरिक यामध्ये फारसा भाग घेत नाही, परंतु या निमित्ताने सामान्य माणसाने यावर तिरंगावरती आपला आदर व्यक्त करावा. आपल्या देशाचा स्वाभिमान तिरंगा आहे. सर्वांनी तिरंगा हातात घेऊन जागरूकता निर्माण करावी हा यामागचा उद्देश आहे. इंग्रजांनी आपल्या अखंड देशावर राज्य केले तेव्हा अफगाणिस्तान सुद्धा आपल्या देशात होता. आपले देश दीडशे वर्षानंतर इंग्रजांपासून स्वतंत्र झाला. इंग्रजांनी जाताना पद्धतशीरपणे आपल्या देशाचे दोन तुकडे केले, एक भारत, दुसरा पाकिस्तान. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली मध्यरात्री पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारत देश स्वतंत्र झाला होता, मात्र काही संस्था आझाद भारतात विलीन होण्यास मनाई करत होते. यावेळी हैदराबादचा निजाम सुद्धा होता. आपला मराठवाडा देखील हैदराबाद संस्थांमध्ये होता. तेव्हा आम्ही स्वतंत्र झालो नव्हतो. आमचा झेंडा तेव्हा तिरंगा नसून निजामचा झेंडा होता. पैसा वेगळा होता. कायम कायदा सुद्धा भारताचा नसून निजामाचा होता. सर्व निजामाच्या हातात होते. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर एक वर्ष दोन दिवस आमचा मराठवाडा हा निजामाच्या राजवटीत होता. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबादच्या निजामाला विनंती केली की भारतात विलीन व्हा, परंतु निजामाने ऐकले नाही. निजाम ऐकत नाही म्हणून सतरा सप्टेंबरला पोलीस ॲक्शन करावी लागली. मिलिटरी आली व मिलिटरीने मराठवाड्याला वेढा टाकला आणि त्यावेळी हैदराबादचा निजाम सरदार वल्लभभाई पटेल पुढे शरण आला. तेव्हा तो स्वतंत्र भारतात विलीन व्हायला तयार झाला. आपल्या देशातला सर्वात श्रीमंत माणूस होता, अशी माहिती जालना जिल्ह्याचे माजी खासदार तथा रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी फुलंब्री नगर पंचायत कार्यालयाच्या प्रांगणात दिले. या तिरंगा रॅली कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा फुलंब्री तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, भाजपा फुलंब्री तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष गणेश तांबे, तालुका सरचिटणीस गोपाल वाघ, सुचित बोरसे, राजेंद्र डकले, जिल्हा सरचिटणीस युवा मोर्चा बाळासाहेब तांदळे, मंगेश जाधव, अनिल काळे, बाबासाहेब तुते तुपे, निवृत्ती तरटे हे सर्व या तिरंगा रॅलीचे आयोजक होते. तर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अजून माझ्याशी बोलते ती.
फार फार तर बावीस तेवीस वर्षाची मुलगी, लग्न झालेलं नव्हतं, पण तिनं सारे जिल्हा परिषद मेंबर आणि भारतीय जनता पार्टीच्या मुस्लिम महिला त्या ठिकाणी निवडून आल्या. आणि पाहत असन तर दोन हजार बावीस नंतर आतापर्यंत जो दहशतवाद जम्मू काश्मीरमध्ये होता तो दहशतवाद आता राहिला नाही. आम्ही जरूर तिथं राष्ट्रपती राजवट लागू केली, लेह लद्दाख वेगळा केला, जम्मू वेगळा, काश्मीर वेगळा, कारण आतंक इकडे भारत म्हणतो तुम्ही आमच्यात या. ते कधी पाकिस्तानशी बोलणी करायचे, कधी भारताशी बोलणी करायचे. आणि पाकिस्तानला असं वाटे की ज्या प्रदेशामध्ये मुस्लिम जादा त्या प्रदेशाचा हिंदू राजा कसा असू शकतो. आणि म्हणून त्यांनी अनेक प्रयत्न केले. भारतापुढे राजा हरिसिंगनं काही अटी ठेवल्यात, भारत त्या अटी मान्य करायला तयार होता. पण शेवटी पाकिस्तानला असं वाटलं की जम्मू काश्मीर हे भारतात विलीन होतं की काय. तेवढ्यात पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केला, राजा हरिसिंगच्या राज्यावर. आणि त्या हल्ल्यामध्ये आपण जे म्हणतो आता पाक व्याप्त काश्मीर, तोपर्यंत त्यांनी काश्मीरचा काही भाग आपल्या ताब्यात घेतला. आणि मग राजा राजा हरिसिंगने आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला विनंती केली की मी तुमच्यात विलीन व्हायला तयार आहे, तुम्ही मला मिलिटरीचा फौज द्या, मला तुम्ही मदत करा. आणि मग भारत हा राजा हरिसिंगच्या पाठीमागे उभा राहिला आणि भारतामध्ये विलीन होण्याला राजा हरिसिंगनं मग संमती दिली. पण जसं बिनशर्त मराठवाडा, जुनागड आपल्या देशात विलीन झाले, तसा काश्मीर बिना शर्त आपल्या देशात विलीन झाला नाही. पंडित जवाहरलाल पुढे त्यांनी शर्त खाल्ली की मी विलीन होतो, आमचा कायदा वेगळा राहील, आमचा प्रधानमंत्री वेगळा राहील आणि तीनशे सत्तर कलमाप्रमाणे तुम्ही आम्हाला या ठिकाणचा एक वेगळा दर्जा द्या. पंडित नेहरूंनी हा दर्जा का दिला, याचं कारण काय? सरदार वल्लभभाई पटेलनी मराठवाड्याला असा दर्जा का दिला नाही?
जुनागडला असा दर्जा का दिला नाही याचा इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर नेटवर जा, आपल्याला सगळी माहिती उपलब्ध होईल. इथं सांगण्यासारखी माहिती नाही आहे. इतिहास वाचला पाहिजे, इतिहास माहीत असला पाहिजे तुम्हाला सगळ्याला. आणि मग पंडित नेहरूंनी त्या राज्याला विशेष दर्जा दिला तीनशे सत्तर पस्तीस ए प्रमाणे. आणि तेव्हापासून तर आतापर्यंत ही गोष्ट आपल्या पक्षाला मान्य नव्हती. भारतीय जनसंघाची स्थापना झाली त्या टायमाला श्यामाप्रसाद मुखर्जी भारतीय जनता पार्टी जनसंघाचे अध्यक्ष झाले. तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, हा एक संघ देश आहे, या राज्य या देशातल्या साऱ्या राज्याला समान अधिकार असले पाहिजे, कोणत्याही राज्याला विशेष दर्जा नको. आणि म्हणून त्यांनी संघर्ष सुरू केला. त्यांनी सांगितलं एक देश में एक प्रधान, दो निशान, दो संविधान नहीं चलेगे, नहीं चलेगे, नहीं चलेगे. दो निशान, दो प्रधान, दो संविधान. आता संविधान बदलाची भाषा हो राहिली. जे संविधान आपल्याला लागू आहे ते संविधान काश्मीरमध्ये लागू नव्हतं. एवढे वर्ष काँग्रेस सत्तेत राहून सुद्धा जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते संविधान पाकिस्तानमध्ये लागू नव्हतं. का लागू नाही केलं हे विचारलं पाहिजे आपण. आमचा नारा होता एक प्रधान, एक निशान, एक संविधान. हे तीनशे सत्तर कलम अस्थायी होतं, कायमचं नव्हतं. पण काँग्रेसनं ती कलम काढलं नाही. भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दोन हजार बावीसला पार्लमेंटमध्ये ठराव घेऊन तीनशे सत्तर कलम हटवलं. आपल्यासारख्याला माहीत नाही की तीनशे सत्तर पस्तीस हे काय, त्याचे परिणाम काय. तुमच्यासारखा नागरिक पाकिस्तान काश्मीरमध्ये जाऊन घर बांधू शकत नव्हता, जमीन घेऊ शकत नव्हता, परवानगीशिवाय आत जाऊ शकत नव्हता. तुकडचा माणूस आपल्याकडे येऊन जमीन घेऊ शकत होता, राहू शकत होता, नोकरी करू शकत होता. तुमच्या लेकरा बाळाला शाळेमध्ये संरक्षण नव्हतं. गाडीला गाडीला आपल्या लोकाला बांधलं दोरीना, गाडी चालली पुढच्या तोंडाला बांधलं आणि रस्त्याने चालताना दगडफेक ते लोक करत होते. ही हालत तिथं त्या ठिकाणी हिंदूची होती.
पण पस्तीस हे कलम हटवलं आणि खऱ्या अर्थानं संविधान आत्ता लागू झालं त्या देशामध्ये, त्या राज्यामध्ये. तिथं राखीव जागा नव्हत्या दलिताला, आत्ता पण राखीव जागा नव्हत्या. स्वातंत्र्यानंतर ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, पंचायत समिती नगरपालिका निवडणुका नव्हत्या नव्हत्या. संविधानातलं एकवीसवी घटना दुरुस्ती ही जम्मू काश्मीरला लागू नव्हती. का इथल्या लोकांना, काही लोकांना झुंझुनी येत नाही, काही समजत नाही. केंद्राचा पैसा जायचा राज्याकडं आणि राज्यातले जे तीन कुटुंब होते आलटून पालटून त्यांच्याजवळ सत्ता राहायची आणि ते तीन कुटुंब फक्त आणि फक्त स्वतःच्या कुटुंबापुरतं पाहत होते, खाली जनतेचा विचार करत नव्हते. तीनशे सत्तर कलम हटवल्याच्या नंतर केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्याला पाच पाच दिवसाचा दौरा केला दिला मोदीजीने आणि सगळ्या मंत्र्याला सांगितलं, जा, तीनशे सत्तर कलम हटवलं, तुम्ही जाऊन जम्मू काश्मीरला मी सांगेल त्या ठिकाणी राहा, तिथले हालात पहा, लोकांचं मत पहा, हटवल्याच्या नंतर लोकांच्या प्रतिक्रिया ऐका. मला जम्मूमध्ये पूंछ एरियामध्ये राजौरी नावाचं गाव दिलं, त्या गावामध्ये मी पाच दिवस होतो. पाकिस्तानची बॉर्डर फक्त पाच किलोमीटरवर, त्या हद्दीमध्ये मी पाच दिवस थांबलो, सभा घेतल्या, बैठका घेतल्या. नव्यानंच ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या होत्या. निवडून आलेल्या लोकांना मी भेटलो, त्यांनी सांगितलं मोदीजीला आमचा धन्यवाद सांगा की पंच्याहत्तर वर्षानंतर आमच्याकडे निवडणुका झाल्या, आमच्यासारख्या हातात कारभार आला आणि केंद्रातून आलेला पैसा हा सरळ आता आमच्या ग्रामपंचायतीला यायला लागल्या, आता आमचा विकास झाला.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.